काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेची सत्तावीस किलोमीटरची विद्युत लाईन भूमिगत करणं आवश्यक आहे. त्याशिवाय जनरेटर आणि इतर कामांसाठी शासनाकडे निधीचा प्रस्ताव पाठवलाय. एकोणीस कोटी रुपयांचा निधी मिळवण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. दुसरीकडे केवळ टँकरच्या पाण्यावर Kolhapur शहराची तहान भागणार नाही, त्यामुळं बासष्ट लाख रुपये खर्चून शिंगणापूर योजनेची तातडीनं दुरुस्ती करण्याच्या सूचना नामदार मुश्रीफ यांनी दिल्या आहेत. Kolhapur शहरासाठी काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईननं पाणी आणलंय. वारंवार लागणारी गळती आणि वीज पुरवठा खंडित होण्यासह इतर समस्यांमुळे Kolhapur शहराचा पाणी पुरवठा वरचेवर खंडित होतोय. या पार्श्वभूमीवर नामदार हसन मुश्रीफ यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. थेट पाईपलाईनला विद्युत पुरवठा करण्यासाठी एकतीस किलोमीटरची लाईन टाकण्यात आली आहे. त्यापैकी चार किलोमीटर भूमिगत लाईन आहे. जंगल हद्दीतून वीस किलोमीटर विद्युत लाईन जाते. एकूण सत्तावीस किलोमीटर विद्युत लाईनमध्ये अडथळे येत आहेत. वादळ, वारा आणि झाडांच्या फांद्या पडून विद्युत वाहिन्या तुटण्याचं प्रमाण वाढलंय. परिणामी थेट पाईपलाईनचा विद्युत पुरवठा खंडित होऊन पाणी उपसा ठप्प होतोय. ही कटकट कायमची दूर करण्यासाठी भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आलाय. सत्तावीस किलोमीटरची विद्युत लाईन शिवाय नवीन ट्रान्सफॉर्मर, फीडर लाईन आणि उच्च क्षमतेचा जनरेटर अशा कामांसाठी एकोणीस कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाला सादर करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हा निधी तातडीनं मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. टँकरनं पाणी पुरवठा करून Kolhapur ची तहान भागणार नाही, त्यामुळं तातडीची उपाययोजना म्हणून बासष्ट लाख रुपये खर्चून शिंगणापूर योजनेची दुरुस्ती करण्याच्या सूचना नामदार मुश्रीफ यांनी महापालिकेला दिल्या आहेत.